पनवेल तालुक्यातील देवद ग्रामपंचायतीमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. 20 लक्ष रुपयांच्या निधीमधून करण्यात येणाऱ्या या कामांचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी झाले. पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली विकास कामांचा झंझावात सुरू आहे. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आमदार निधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांच्या निधीमधून देवद येथे शिवनगर अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण तसेच 10 लाख रुपयांच्या निधीमधून शिवनगर येथे दत्त रेसिडेन्सी ते भगवान भंडारी यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी झाले. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, भाजप नेते एकनाथ देशेकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, भाजपचे पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, सरपंच विनोद वाघमारे, उपसरपंच साधना वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य संदीप वाघमारे, दिनेश वाघमारे, विजय वाघमारे, भगवान भंडारे, वासुदेव वाघमारे, प्रीतम वाघमारे, प्रवीण वाघमारे, कैलास वाघमारे, राम वाघमारे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.